जय श्री कृष्ण, जय श्री चक्रधर. सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज मी एका महत्त्वाच्या विषयावरती आपल्याशी बोलणार आहे. तो विषय असा आहे की महानुभाव पंथाची स्थापना. महानुभाव पंथाची स्थापना 12व्या शतकामध्ये झालेली आहे असा जो समाजामध्ये अलीकडे प्रचार करण्यात आलेला आहे त्याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही. आणि आधार नसताना सुद्धा 12व्या शतकात महानुभाव पंथ उदयाला आला अशी जी चर्चा समाजामध्ये पेरल्या गेली ती चर्चा निराधार आहे, चुकीची आहे. 12व्या शतकामध्ये महानुभाव पंथाची स्थापना झाली असं कुठं ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये, स्मृतीस्थळामध्ये, लीळाचरित्रामध्ये कुठेही आधार सापडत नाही, पुरावा सापडत नाही. तरी पण या अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 50 एक वर्षामध्ये ही जी महानुभाव पंथाच्या स्थापनेची जी संकल्पना, महानुभाव पंथ 12व्या शतकामध्ये स्थापन झाला हा जो विचार समाजामध्ये प्रस्थापित होत असे आहे तो विचार अतिशय चुकीचा आहे. खरे जर पाहिले तर महानुभाव पंथ हा ईश्वरीय धर्म आहे. सृष्टीच्या आरंभापासून हा चालत आलेला आहे. चारही युगामध्ये हा ईश्वरीय धर्म विद्यमान होता. चारही युगामध्ये परमेश्वर पुन्हा पुन्हा अवतार घेऊन ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण करून धर्माची स्थापना करीत होते. ही परंपरा फार प्राचीन काळापासून म्हणजे सृष्टीच्या आरंभापासून चालत आलेली आहे. असं असूनही महानुभाव पंथ 12व्या शतकात स्थापन झाला असं कथा प्रवचनामधून, सभा समारंभामधून, व्यासपीठावरून सांगितल्या जात आहे. त्यामुळे महानुभाव पंथाचं जे आद्यत्व आहे, जे प्राचीनत्व आहे त्याला बाध येताना दिसते.
या जेव्हापासून महानुभाव साहित्य देवनागरी लिपीमध्ये आलं, साहित्य संशोधकांनी महानुभाव साहित्याचा अभ्यास सुरू केला आणि अभ्यास सुरू करून त्यांनी अनेक महानुभावांचे प्राचीन ग्रंथ संपादित करून साहित्यिकांमध्ये पुढे आणले, तेव्हापासून महानुभाव पंथाची स्थापना 12व्या शतकामध्ये झाली हा विचार या ठिकाणी रुजायला सुरुवात झाली. आणि त्यामुळे महानुभाव पंथ 12व्या शतकात स्थापन झाला हे म्हणल्यामुळे बाकीच्या संप्रदायांनी महानुभाव पंथाला दुय्यम किंवा आपल्या नंतरचा संप्रदाय, आपल्या नंतर उदयाला आलेला संप्रदाय अशा स्वरूपामध्ये महानुभाव पंथाकडे पाहणं सुरू केलं. आणि त्यामुळे महानुभाव पंथाची जो गौरव आहे, जे श्रेष्ठत्व आहे, त्याला कुठेतरी एक प्रकारे बाधा येऊ लागलेली आहे. आता महानुभाव पंथाची स्थापना ही 12व्या शतकामधून मध्ये नाही, तर ते सनातन काळापासून आहे असं आम्ही महानुभाव नेहमी आमच्या जयघोषामधून सांगत असतो. पूजाविधी झाल्यानंतर पंचावताराचा जयघोष आम्ही करतो आणि पंचावताराचा जयघोष केल्यानंतर सत्य सनातन महात्मा धर्म की जय असा आम्ही एक जयघोष करतो. आणि हा जयघोष अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या जयघोषामधूनच महानुभाव पंथाचं आद्यत्व अधोरेखित होतं. सत्य सनातन महात्मा धर्म की जय म्हणजे सत्य सनातन महात्मा धर्म हा ईश्वरीय धर्म, याचा इतिहास काय आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेतलं तरच महानुभाव पंथ हा 12व्या शतकामधून नाही, तर तो प्राचीन काळापासून म्हणजे सृष्टीच्या आरंभापासून हा चालत आलेला पंथ आहे, चहुयुगामध्ये हा चालत आलेला पंथ आहे हे आपल्याला कळायला लागेल. ते इतर संप्रदाय आपल्या पंथाचं श्रेष्ठत्व सांगताना म्हणतात, आता वारकरी संप्रदाय म्हणतो युगे 28 विटेवरी उभा कैवल्याचा गाभा पांडुरंग. वारकरी संप्रदायांनी 28 युग तेव्हापासून हा विटेवरती उभा आहे, तेव्हापासून हा संप्रदाय चालत आलेला आहे असं ते कथा कीर्तनातून प्रवचनातून ते सांगत आलेले आहेत. पण महानुभाव पंथाचा विषय आल्यानंतर महानुभाव पंथ 12व्या शतकामध्ये स्थापन झाला असं मात्र पुन्हा सांगितलं जातं आणि याच्यामध्येच खरा महानुभाव पंथाचा जो सन्मान आहे तो नाकारला जातो. महानुभाव पंथाला बगलत घेण्याचा जो विचार आहे तो विचार अतिशय अन्यायकारक आहे. आणि म्हणून महानुभाव पंथाची स्थापना केव्हा झाली हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये 14व्या अध्यायातील 3ऱ्या व 4थ्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभव सर्वभूतानां ततो भवति भारत. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति या तासां ब्रह्म महद्योनिर अहं बीज प्रदपिता. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला निरूपण करताना सांगतात की हे अर्जुना, मम योनिर महद् ब्रह्म, <coughs> माझी जी योनी महद् ब्रह्म आदिशक्ती म्हणजे चैतन्य माया, आणि ह्या चैतन्य मायेला माझ्या सृष्टी रचनेचं म्हणजे हे सृष्टीची रचना कर अशी जी मला प्रवृत्ती झाली ती प्रवृत्ती मी बीजरूपाने त्या महद्ब्रह्म म्हणजे चैतन्य मायाच्या स्वरूपामध्ये माझ्या प्रवृत्तीचं बीज टाकलं आणि त्या चैतन्य मायेला म्हणजे महद्ब्रह्माला सांगितलं की संभव सर्व भूतानाम, ह्या सर्व सृष्टीची तू रचना कर आणि माझ्या आज्ञेप्रमाणे त्या चैतन्य मायेने ह्या सृष्टीची रचना केली, हे चार युग स्थापन केले आणि म्हणून सृष्टी रचनेचं बीज टाकणारा मी अहम बीज प्रदपिता, म्हणून मी बीज टाकणारा होय. माझ्या आज्ञेनं ह्या सृष्टीची रचना माझी महत् शक्ती महत् ब्रह्म चैतन्य मायेने केली, म्हणून बीज टाकणारा मी सर्वांचा पिता आहे, अहम बीज प्रद पिता, असं भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात. म्हणजे भगवान श्रीकृष्ण सांगतात की सृष्टीची रचना करण्याची मी आज्ञा केली आणि माझ्या या शक्तींद्वारा ही सृष्टी रचना केली आणि मग माझ्याच आज्ञेनं चार युगांची स्थापना झाली. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे ते चार युग होत. सृष्टीच्या आरंभी सृष्टी रचना झालेली आहे आणि सृष्टी रचना झाल्यानंतर ब्रह्मदेव, ज्यांना चार वेदांचं ज्यांच्याकडे ज्ञान आहे ते ब्रह्मदेव कमल पुष्पावरती बसलेले आहेत आणि त्यांना मानस चिंतनातून त्यांना चार मानसपुत्र उत्पन्न झालेले आहेत. ते मानसपुत्र म्हणजे सनक, सनकादिक, सनंदन आणि सनातन. हे चार मानसपुत्र ब्रह्मदेवाचे या सनकादिकांनी ब्रह्मदेवाला विनंती केली की पिताश्री, आम्हाला ज्ञान निरूपण करा. तेव्हा ब्रह्मदेवानी त्यांचेकडील चार वेदांचं ज्ञान या सनकादिकांना निरूपण केलं. चार वेद म्हणजे सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. या चार वेदांचं ज्ञान सनकादिकांना निरूपण केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी वेद धर्माची स्थापना केली, देवता धर्माची स्थापना केली. वेद हे त्रिगुणात्मक आहेत असं गीता सांगते. त्रैगुण्ये विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. हे अर्जुना, वेद त्रिगुणात्मक आहेत आणि देवता ह्या त्रिगुणात्मक आहेत. मग देवतांचं ज्ञान देणारं ते वेद, त्या वेद धर्माची ब्रह्मदेवानी स्थापना केली. त्या देवता धर्माचं नाव पडलं सनातन धर्म. आणि तो सनातन धर्म कालांतराने पुढे चालून या कलियुगामध्ये त्याला हिंदू धर्म नाव प्राप्त झालं. ह्या सनातन धर्मामध्ये वेदाचं ज्ञान प्रचलित झालं. सनकादिकांनी या वेदांचं ज्ञान प्राप्त केल्यावर त्याच्यावरती त्यांनी गहन असं अध्ययन केलं, चिंतन केलं आणि त्यातून त्यांना तीन प्रश्न उत्पन्न झाले. ते तीन प्रश्न असे की ह्या सृष्टीची रचना कोणी केली आहे, एक. दुसरा प्रश्न, ह्या जीवाला बंधनातून सोडविणारा कोण आहे, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, ह्या जीवाला शाश्वत असा मोक्ष देणारा कोण आहे. हे ते तीन प्रश्न सनकादिकांना उत्पन्न झाले आणि त्या सनकादिकांनी ब्रह्मदेवाला प्रार्थना केली की आम्ही वेदामध्ये ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधली पण आम्हाला उत्तर सापडलं नाही, तरी आपण आम्हाला या प्रश्नांची उत्तरे द्यावीत. आणि सनकादिकांनी आपले ते तीन प्रश्न ब्रह्मदेवाच्या समोर मांडले. ते प्रश्न ऐकून ब्रह्मदेव विचारात पडले, अंतर्मुख झाले. प्रश्नाचा त्यांनी उत्तराचा शोध सुरू केला, पण वेदामध्ये या तिन्ही प्रश्नांची उत्तरं नाहीत. आणि मग ब्रह्मदेव चिंताग्रस्त झाले आणि त्यांनी त्या परब्रह्म परमेश्वराची, निराकार परमेश्वराची प्रार्थना केली की आपण मला या संकटामधून सोडवावे. आणि ब्रह्मदेवाच्या विनंतीला मान देऊन तो परब्रह्म परमेश्वर त्या ब्रह्मेयाच्या सभेमध्ये हंस अवतार घेऊन प्रगटला.
आणि त्या हंस प्रभूने, परमेश्वराचा जो अवतार हंस प्रभू, जो ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेला वश होऊन त्या सभेमध्ये प्रगटलेला अवतार घेतलेल्या त्या हंस प्रभूने त्या ब्रह्मियाच्या सभेमध्ये ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण केलं. आणि ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करून श्री हंस प्रभू म्हणाले की ह्या सृष्टीची रचना मी परमेश्वराने केलेली आहे. जीव बंधनात पडलेला आहे, त्याला बंधनातून सोडविणारा मी परमेश्वर समर्थ आहे. आणि ह्या जीवाला शाश्वत मोक्ष देण्याचं सामर्थ्य केवळ मज परमेश्वराजवळ आहे. अशा पद्धतीनं सनकादिकांना उत्पन्न झालेल्या प्रश्नांची उत्तरं त्या हंसप्रभूंनी दिली आणि त्या ठिकाणी ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करून त्या ठिकाणी ईश्वर धर्माची स्थापना केली. वेद धर्माची स्थापना पूर्वीच होती, परंतु वेदांनाही त्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाहीत. त्या प्रश्नांची उत्तरं स्वयं परमेश्वराने त्या ठिकाणी हंस अवतार घेऊन ब्रह्मियाच्या सभेत त्या प्रश्नांची उत्तरे दिली आणि तिथं ईश्वरीय धर्म स्थापन केला. तो ईश्वरीय धर्म, त्या ईश्वरीय धर्माचं नाव होतं सत्य सनातन महात्मा धर्म, जे महानुभाव पंथी लोक आज सुद्धा जय जयकार करताना सत्य सनातन महात्मा धर्म की जय असा जय जयकार करतात. आणि तो सत्य सनातन महात्मा धर्म जो हंसप्रभूंनी स्थापन केलेला, त्याच धर्माचे पुढे त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये, कलियुगामध्ये प्रचलन झाले. आणि आज कलियुगामध्ये त्या सत्य सनातन महात्मा धर्माला महानुभाव पंथ या नावाने ओळखल्या जातं. हे महानुभाव पंथाचं उदय पूर्वीचं स्वरूप आहे. हा महानुभाव पंथ सनातन काळापासून चालत आलेला आहे. ज्या वेळेस ब्रह्मदेवानी वेदाचं ज्ञान निरूपण केलं आणि त्या वेदामध्ये परमेश्वर स्वरूपाचं ज्ञान नसल्यामुळे परमेश्वराने स्वतः हंस रूपाने अवतार घेतला आणि त्या ठिकाणी ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करून आणि त्या ठिकाणी ईश्वर धर्माची स्थापना केली. हे महानुभाव सत्य सनातन महात्मा धर्म आणि तेच महानुभाव पंथाचं मुळातील रूप आहे. आणि हा महानुभाव पंथ चारही युगामध्ये आजपर्यंत चालत आलेला आहे. त्रेता कृतयुगामध्ये श्री हंसप्रभूंनी ज्ञान निरूपण करून धर्माची स्थापना केली, पण ईश्वर धर्माला कालांतराने ग्लानी येत असते, तो योग नष्ट होत असतो असं गीताशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे श्री हंसप्रभूंनी ईश्वर धर्म स्थापन केला, सत्य सनातन महात्मा धर्म स्थापन केला, तोच महानुभाव पंथ. पण कृतयुगामध्ये कालांतराने ह्या धर्माला ग्लानी आली.
ज्यांनी धर्माचं पालन केलं ते जीव उद्धरून गेले, परंतु ज्यांनी धर्माचं पालन नाही केलं ते जीव पुन्हा बंधनात पडले. त्रेतायुगामध्ये ते जन्माला आले आणि तिथे येईपर्यंत हा श्री हंस प्रभूंनी स्थापन केलेला धर्म लोपला, त्याला ग्लानी आली, धर्म बुडाला आणि मग परमेश्वराने त्या ठिकाणी पुन्हा श्री दत्तात्रय प्रभूंच्या रूपाने अवतार घेतला. शास्त्रात गीतेमध्ये सांगितलेलंच आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी अवतार घेतो, असं परमेश्वराचं वचनच आहे. आणि त्याला अनुसरून त्रेतायुगामध्ये श्री हंस प्रभूंनी स्थापन केलेला ईश्वर धर्म लोपला, त्याला ग्लानी आली. त्यावेळेस परमेश्वराने श्री दत्त रूपाने बद्रिकाश्रमाला अवतार घेतला आणि ह्या श्री दत्तात्रय प्रभू परमेश्वराने यदुराजाला, अर्ळक राजाला, अनंत जीवांना ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण करून पुन्हा धर्माची स्थापना केली. जे शास्त्र हंस प्रभूंनी कृतयुगामध्ये सांगितलं होतं तेच शास्त्र परमेश्वराने श्री दत्तात्रय प्रभूंच्या रूपाने अवतार घेऊन तेच शास्त्र पुन्हा निरूपण केलं आणि पुन्हा धर्माची स्थापना केली. हाही धर्म पुढे द्वापार युगामध्ये आल्यानंतर कालांतराने हाही धर्म नष्ट झाला, ह्याही धर्माला ग्लानी आली द्वापार युगामध्ये. तेव्हा पुन्हा परमेश्वराने श्रीकृष्ण रूपाने अवतार घेतला आणि कुरुक्षेत्र भूमीवरती प्रिय भक्त अर्जुनाला हे ब्रह्मविद्याशास्त्र, जे शास्त्र हंस प्रभूंनी निरूपण केलं होतं, जे शास्त्र श्री दत्तात्रय प्रभूंनी निरूपण केलेलं आहे, तेच शास्त्र श्रीमद भगवद्गीतेच्या रूपाने श्रीकृष्ण प्रभूंनी निरूपण केलं अर्जुनाला आणि पुन्हा ईश्वरीय धर्माची स्थापना केली. द्वापार युगामध्ये ईश्वरीय धर्म प्रसारित झाला, परंतु पुन्हा कलियुग लागला आणि कलियुगामध्ये पुन्हा ईश्वरीय धर्म त्याला ग्लानी आली. म्हणजे परमेश्वराने अवतार घ्यायचा, धर्मस्थापना करायची, कालांतराने पुन्हा त्याला ग्लानी आली की पुन्हा आणखीन परमेश्वराने अवतार घ्यायचा, पुन्हा तो धर्म पुढे काही काळानंतर पुन्हा त्याला ग्लानी येणार, पुन्हा हे चक्र चालतच राहिलं. आणि कलियुगामध्ये 12व्या शतकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी निरूपण केलेलं श्रीमद भगवद्गीता शास्त्र, ह्या शास्त्राला, धर्माला ग्लानी आली आणि पुन्हा परमेश्वराने श्री चक्रधर रूपाने अवतार घेतला आणि पुन्हा तीच ब्रह्मविद्या जी हंस प्रभूंनी सांगितली होती तीच ब्रह्मविद्या श्री दत्तात्रय प्रभूंनी निरूपण केली, तीच ब्रह्मविद्या भगवान श्रीकृष्णांनी निरूपण केली आणि तीच ब्रह्मविद्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 12व्या शतकामध्ये निरूपण केली आणि पुन्हा धर्माची स्थापना केली. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू लीळा चरित्रामध्ये स्पष्ट म्हणतात, हे शास्त्र हंस अवतारे ब्रह्मेया प्रती निरूपिले. याच्यावरून या धर्माची प्राचीनत्व लक्षात येतो. स्वयं श्री चक्रधर प्रभू म्हणतात की हे शास्त्र हंस अवतारे ब्रह्मे या प्रती निरूपिले. हे जे ब्रह्मविद्याशास्त्र आम्ही निरूपण करीत आहोत हे हंस अवतारांनी ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये निरूपण केलेलं होतं. म्हणजे तेव्हापासून हे चालत आलेलं आहे. हे आदी काळापासून चालत आलेलं आहे, सृष्टीच्या आरंभापासून चालत आलेलं आहे. हा महानुभाव पंथ सृष्टीच्या आरंभापासून चालत आलेला आहे. कृतयुगामध्ये श्री हंस प्रभू उभयदृश्य अवतार, त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभू, द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण परमात्मा, कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. हे ज्ञानदाते साधनदाते ईश्वर अवतार यांनी हा धर्म प्रवाहित ठेवलेला आहे. ही ज्ञान परंपरा कृतयुगापासून चालत आलेली आहे. महानुभाव पंथ हा सनातन कृतयुगापासून चालत आलेला आहे. सत्य सनातन धर्म आहे आणि हा कृतयुगापासून चालत आलेला आहे. कृत, त्रे, द्वापार, कली ईश्वरांनी वेळोवेळी अवतार घेतलेल्या या युगामध्ये आणि पुन्हा पुन्हा ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलेलं आहे. चारही युगामध्ये हा पंथ विद्यमान आहे. आणि असं ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये लीळाचरित्रामध्ये स्पष्ट आणि स्वच्छ सांगितलेलं असताना काही लोक महानुभाव पंथाची 12व्या शतकामध्ये स्थापना झाली, महानुभाव पंथ श्री चक्रधर प्रभूंनी 12व्या शतकात स्थापन केला असं सांगून महानुभाव पंथाला लघु करण्याचा प्रयत्न करतात, खुज करण्याचा प्रयत्न होतो. या प्रयत्नामधून कळतपणे होत असेल किंवा नकळतपणे होत असेल, परंतु 12व्या शतकामध्ये महानुभाव पंथाची स्थापना झाली असं म्हणणं धादांत अज्ञानपणाचं आहे. आणि याच्यामुळं काय होतं की समाजामध्ये वावरत असताना महानुभाव पंथाला वैदिक परंपरा मानणारे लोक, अजून दुसरी कोणती शैव परंपरा मानणारे लोक, हे सगळे लोक काय म्हणतात की महानुभाव पंथ हा आमचा भाऊ आहे, कालचा आहे, आमच्यासोबत उदयाला आलेला आहे, 12व्या शतकात उदयाला आलेला आहे. आणि अशा त्या बोलण्यामधून हा महानुभाव पंथ त्यांच्या बगलेमध्ये घेण्याचा ते अनावधानाने प्रयत्न होतो. आणि म्हणून जे धादांत अज्ञानपणाचं आहे की महानुभाव पंथ हा 12व्या शतकात स्थापन झाला, हे बोलणं अज्ञानपणाचं लक्षण आहे. या बोलण्याला कुठेही शास्त्रामध्ये आधार नाही, ह्या बोलण्याला कोणत्याही ईश्वर अवतारांनी मान्यता दिलेली नाही. उलट आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की हे शास्त्र हंस अवतारे ब्रह्मे प्रती निरूपिले, हे शास्त्र हंस अवताराने ब्रह्मदेवाला च्या सभेमध्ये निरूपण केलेलं आहे. इतकं याचं अनादित्व आहे, प्राचीनत्व आहे, सनातनत्व आहे. असं असून सुद्धा महानुभाव पंथाला 12व्या शतकामध्ये महानुभाव पंथाची स्थापना झाली असं सांगितलं जातं, असं ऐकल्या जातं, असं लिहिलं जातं. हे असं ह्या 50-60 वर्षापासून चालत आलेलं आहे. आमचे ज्ञानी साधू संत ज्या वेळेस वैदिकांशी चर्चा करत होते या 800 वर्षाच्या काळामध्ये, त्यावेळेस महानुभाव पंथाची स्थापना केव्हा झाली हे हंस प्रभूंचं आख्यान त्यांना सांगून त्यांना सांगत होते की आमचा महानुभाव पंथ हा चारही युगामध्ये विद्यमान आहे आणि हंस अवतारांनी जे ज्ञान निरूपण केलं त्याच ज्ञानावर चालणारा हा आमचा महानुभाव संप्रदाय आहे, असे आमचे पूर्वज ज्ञानी इतर संप्रदायाला पटवून देत असत. श्रीमद भगवद्गीतेवरती ज्ञानचर्चा करीत असत इतर संप्रदायाशी. भास्कर भट्ट बोरीकर आमचे महान आचार्य ज्यावेळेस माहूरला त्यांनी अन्य संप्रदायाशी ज्ञानचर्चा केली त्यावेळेस त्यांनी लीळाचरित्र किंवा ब्रह्मविद्याशास्त्र ह्याच्या आधारावर चर्चा नाही केली, तर त्यांनी श्री हंस प्रभू, श्री दत्तात्रय प्रभू, श्रीमद भगवद्गीता याच्या आधारावरती त्यांना महानुभाव पंथाचं तत्व पटवून दिलं व त्यांना महानुभाव पंथ स्वीकारायला सांगितलं, म्हणजे त्यांना स्वीकारायला लावलं. परंतु ह्या 50 वर्षामध्ये आम्ही जे एक अज्ञानपणाचं तत्व घेऊन फिरत आहोत की महानुभाव पंथाची स्थापना 12व्या शतकामध्ये झाली, त्याच्यामुळं महानुभाव पंथ याचं वय फक्त 800 वर्षच आहे असा संदेश समाजाला आम्ही देत आहोत आणि हे सर्वात मोठं अज्ञानत्व आहे. आणि अलीकडे महाराष्ट्र सरकारने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन करण्याची शासकीय पातळीवरती प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यामुळे आता हळूहळू श्री चक्रधर स्वामींची जयंती सुद्धा आता रूढ होऊ लागली. बरेच लोक विचारायला लागलेत की श्री चक्रधर स्वामींची जयंती केव्हा आहे. म्हणजे अत्यंत लहान रूप जो महान संप्रदाय आहे, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुगामध्ये जो संप्रदाय प्रचलित आहे अशा संप्रदायाला 12व्या शतकातील संप्रदाय म्हणून लोकांमध्ये प्रसारित करणं हे महान अज्ञानपणाचं, चुकीचं आणि अन्यायकारक असं कार्य आहे. म्हणून 12व्या शतकात महानुभाव पंथाची स्थापना झाली नाही, तर चारही युगापासून महानुभाव पंथाची स्थापना झाली. आणि हे पटवून देण्यासाठी श्री हंस प्रभू सनक सनकादिक सनंदन सनातन हे आख्यान याचा जेवढा प्रचार होईल तेवढं महानुभाव पंथाचं सनातनत्व सिद्ध होत जाईल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.